We all are made of energy. मी माझा हा आवाज, हे माईक, ज्या कॅमेऱ्यातनं मी तुमच्यासोबत संवाद साधतोय, ज्या मोबाईलवर तुम्ही बघताय मला, ज्या हेडफोनवरून ऐकताय, ज्या स्पीकरमधनं आवाज येतो, ज्या घरात बसलेला आहात, ज्या गावात तुम्ही आहात, ज्या शहरात तुम्ही आहात, ज्या राज्यात, ज्या देशात, ज्या ब्रह्मांडात, ज्या पृथ्वीत तुम्ही आहात ना, हे सगळं एनर्जी पासून बनलेलं आहे. आणि एनर्जी, ऊर्जा ही अक्षय आहे. अक्षय म्हणजे हिला आपण नाश करू शकत नाही. ऊर्जाला नाश करता येत नाही. ऊर्जेला आपण एका स्वरूपातून दुसऱ्या स्वरूपात आणू शकतो. Energy can not be destroyed, it can be transferred from one form to another form. शाळेत पण आपण वाचलेलं आहे. दुसरा थंब रूल युनिव्हर्सचा काय आहे माहिती आहे का? तो म्हणजे या युनिव्हर्सची एकच भाषा आहे. याला मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू, तामिळ काहीच करत नाही. या युनिव्हर्सला, युनिव्हर्स म्हणजे काय? एक सर्वशक्तिमान शक्ती ज्याने हे पृथ्वी बनवली, हे ब्रह्मांड बनवलंय, किंवा तुम्ही ज्या शक्तीला मानता, देव, परमेश्वर, अल्लाह, खुदा, गॉड, येशू ख्रिस्त, गौतम बुद्ध, वाहेगुरु, तुम्ही ज्या कुठल्या शक्तीला मानता ती शक्ती म्हणजे युनिव्हर्स आहे. आणि या युनिव्हर्स सोबत संवाद साधण्याची एकच भाषा आहे, ती म्हणजे मनाची भाषा. आणि मनाची भाषा म्हणजे काय? तुम्हाला जर आतून खूप दुःख वाटतंय ना, तुमच्या आयुष्यात तुम्ही दुःखच एक्सपिरियन्स करणार. तुम्हाला आतून खूप भीती वाटते तर तुम्हाला सगळीकडे भीतीच वाटणार. तुम्हाला आतून जर खूप आनंद वाटतो तर तुम्ही आनंदच या ठिकाणी पर्क्युलेट करणार. सो साधारणतः आपला जो शंभर टक्के या एनर्जीकडे बघण्याचा विषय, या युनिव्हर्सकडे बघण्याचा विषय, हा शंभर टक्के आपल्या युनिव्हर्सला या आपल्या मनाच्या एनर्जीने कनेक्ट करण्यासाठी दिली गेलेली एक फ्रिक्वेन्सी आहे. तुम्ही ज्या फ्रिक्वेन्सीने विचार करणार तीच फ्रिक्वेन्सी तुमच्या आयुष्यात तुम्ही अट्रॅक्ट करणार आहे. आणि सगळ्यात महत्वाचा थंब रूल तो म्हणजे थॉट बिकम्स थिंग्स. तुम्ही जो विचार करताय तोच विचार तुमच्या समोर वस्तू, व्यक्ती, परिस्थिती बनून म्हणजे यम म्हणून उभा राहणार आहे. म्हणजे बघा, आजकाल काय झालंय आपल्या आयुष्यामध्ये, आपण नाईन्टी नाईन पर्सेंट वेळेस ज्या गोष्टी नको आहेत त्यांचा विचार जास्त करतो, ज्या पाहिजे त्याच्याऐवजी. पैशाची चणचण आहे, त्यावेळेस आपण माझ्याकडे पैसा आला तर हा विचार करायला पाहिजे, त्याच्याऐवजी पैसे नाही आले तर याचा विचार आपण जास्त करतो. या सगळ्या गोष्टी आपल्याला समजून घेण्याच्या आहे. मात्र एका दिवसामध्ये, एका मिनिटामध्ये, एका सेशनमध्ये या सगळ्या गोष्टी होणार नाहीयेत. या सगळ्या गोष्टींना तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये ॲज अ सवय, ॲज अ हॅबिट आणण्यासाठी मनाला कंट्रोल करणं शिकावं लागणार आहे. आणि त्याच्यासाठीची कॉन्सेप्ट आहे ती म्हणजे काय? Mind your mind. लक्षात घ्या, माइंड your mind. आपल्या आयुष्यामध्ये आपल्या मनाची ज्यावेळेस आपण फ्रिक्वेन्सी चेंज करतो ना, आपण ज्यावेळेस आनंदाच्या फ्रिक्वेन्सीवर असतो त्यावेळेस आपण आनंदच आकर्षित करतो. आपण ज्यावेळेस दुःखाच्या फ्रिक्वेन्सीत असतो त्यावेळेस फक्त आणि फक्त दुःख आकर्षित करतो. आणि त्याच्यामुळे आपल्याला ही फ्रिक्वेन्सी आपल्या आयुष्यात सगळ्यात महत्वाची आणि या ट्रेनिंग मधली पण सगळ्यात महत्वाची जर स्लाइड असेल तर that is vibrational chart of your body, vibrational energy chart.
हा सायंटिफिक चार्ट आहे. व्हायब्रेशनल एनर्जीच्या एनर्जीचा चार्ट म्हणजे काय माहिती आहे का, कोणते विचार करताना कोणत्या प्रकारची एनर्जी तुम्ही ब्रॉडकास्ट करताय. साधारणतः एनर्जी आहे तुम्हाला आजपर्यंत माहित नव्हती, याचा अर्थ तिचा तुमच्या आयुष्यावर परिणाम झाला नाही का? डेफिनेटली झालेलाच आहे. हे त्याच प्रकारे बघा, साधारणतः आपण वायफाय मध्ये तुमच्यापैकी बरेच जण बसलेले असतील, ओके. सो त्या वायफाय सोबत कनेक्ट होईपर्यंत तुमच्या मोबाईलला, तुमच्या लॅपटॉपला काहीच फरक पडत नाही ते वायफाय आहे किंवा नाही आहे. पण त्याचा पासवर्ड टाकला योग्य फ्रिक्वेन्सीवर तुम्ही, की तुम्ही त्या वायफाय सोबत कनेक्ट होता. या ईश्वराचं आणि युनिव्हर्सचं पण तसंच आहे, सेम. म्हणजे तुम्हाला आतापर्यंत ईश्वर, युनिव्हर्स, एनर्जी, फ्रिक्वेन्सी कधी दिसली नाही, जाणवली नाही, त्याच्यामुळे तुम्हाला ती दिसतच नव्हती, तिचा तुमच्या आयुष्यावरती परिणाम होतच नव्हता शंभर टक्के. मात्र तुम्ही त्या फ्रिक्वेन्सीशी जर एकदा कनेक्ट झाले, योग्य वायफाय निवडून जर योग्य पासवर्ड टाकला, तर मात्र तुम्ही त्या ईश्वरासोबत, त्या युनिव्हर्ससोबत कनेक्ट होता. इतकी सिंपल ही प्रोसेस आहे. सो मला सांगा, एनर्जी, फ्रिक्वेन्सी आणि युनिव्हर्स या कॉन्सेप्ट तुम्हाला कळायला का? जर कळाल्या असतील तर मला चॅटमध्ये येस टाईप करून टाका. सो आता जर आपल्याला कळालंय की आपल्या विचारांमध्ये शक्ती आहे, आपण जे करतो, जे वागतो त्याच्यामध्ये शक्ती, तर मी तुम्हाला एक आणखी अपॉर्च्युनिटी देणार आहे तुमचे काही गोष्टी बदलून या फ्रिक्वेन्सीच्या चार्टला हायर लेवलला ठेवायचं. या ठिकाणी तुम्ही बघा, ज्याही वेळेस आपण राग, लालच, भीती, त्याच्यानंतर अपमान, गिल्ट, त्याच्यानंतर शरम ज्याला शेम म्हणतात, या प्रकारच्या भावनांमध्ये असतो ना, त्यावेळेस आपण निगेटिव्ह म्हणजे मायनस एनर्जी पर्क्युलेट करतो आणि आपण एकशे पंच्याहत्तरच्या एनर्जी बारच्या खाली असतो. तुम्ही ज्या पण वेळेस या एनर्जी बारमध्ये असाल त्यावेळेस तुमच्या आयुष्यामध्ये वाईट व्यक्ती, वाईट वस्तू, वाईट परिस्थिती, वाईट घटना, वाईट अनुभव यांना तुम्ही आकर्षित करणार आहात. ज्याही वेळेस तुम्ही या एकशे पंच्याहत्तर पेक्षा खालच्या ज्या गोष्टी तुम्हाला दिसताय ना, अँगर पासून शेम पर्यंतच्या याच्यामध्ये असणार आहे, त्यावेळेस तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही दुःख आकर्षित करणार आहात. चुकीचे व्यक्ती, चुकीच्या वस्तू, चुकीचे विचार, चुकीच्या घटना, चुकीच्या परिस्थिती. आणि ज्याही वेळेस तुम्ही या वन सेव्हन्टी फाय पासून तर सेव्हन हंड्रेड पर्यंतच्या बारमध्ये असणार आहे, this is called as plus sign of energy, म्हणजे पॉझिटिव्ह व्हायब्रेशनल एनर्जी. एक बघा, दूरदर्शनचा अँटीना आपण लहानपणी सगळ्यांनी नीट केला असेल. आजकाल आपण ती डिश टीव्ही आहे, त्या डिश टीव्हीला एका पर्टिक्युलर अँगलवर आणि फ्रिक्वेन्सीवर ट्यून करावं लागतं, त्यावेळेस ते चॅनल पकडतं. आणि ते चॅनल पकडल्यानंतर पण तुम्ही एकशे दहा नंबर लावता रिमोटमधनं, ते जर सॅड सॉंगचं चॅनल असतं त्या ठिकाणी सॅड सॉंगच लागतात. तुम्हाला रोमॅन्टिक गाणे ऐकायचे असले तुमच्या सेट टॉप बॉक्समध्ये जो काही नंबर आहे एकशे पंधरा आहे फॉर एक्झाम्पल, तुम्हाला एकशे पंधराच्याच फ्रिक्वेन्सीवर जावं लागेल. त्याचप्रमाणे तुमच्या आयुष्यामध्ये जर तुम्हाला सगळं काही मिळवायचं असेल, सुखी आणि समृद्ध आयुष्य पाहिजे असेल, तर तुमची फ्रिक्वेन्सी कुठं पाहिजे माहिती आहे का? याच्यावरच पाहिजे. This is your positive energy frequency. So आपल्याला आजपासून जर सगळ्यात महत्वाची गोष्ट आणि सगळ्यात महत्वाचं वाक्य, शब्द तुमच्या शरीरामध्ये, तुमच्या मनामध्ये इन्स्टॉल करायचा असेल ना, तो म्हणजे आपल्याला हायर your energy लक्षात ठेवायचं. Higher your energy.